नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. जमिनीत अतिक्रमण करून कंपाऊंडमधील सिमेंटचे पोल व तारेचं कुंपण तोडून ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना रविवारी सकाळी आंबोली येथे घडली. पंप चालू केल्याच्या रागातून सख्या भावाला घरात घुसून दांड्यानं मारहाण केल्याचा प्रकार देवसू येथे घडलाय. या प्रकरणी संजय सावंत आणि त्यांची पत्नी सविता सावंत यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. malvan मेढा येथील रवींद्र गोडसे यांच्या घराच्या मागच्या बाजूला असलेल्या मांगराला आग लागली. या आगीत मांगरातील गवत, लाकूड, छप्पर आणि इतर साहित्य जळून खाक झालं. यात गोडसे यांचं सुमारे दीड लाखांचं नुकसान झालं. महामार्ग ओलांडत असताना कारची धडक बसून श्रीधर गुणाजी सरफे यांचा मृत्यू झालाय. ही घटना काल सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास ओसरगाव येथे घडली. या प्रकरणी कारचालक प्रशांत कांबळे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.